बरं आलो तर आलो, एवढी चांगली कामं केली, मध्ये 5 वर्षाचा गॅप पडला, तोटा तोटा कुणाचा झाला? Sharad सोनवणेचा काय तोटा आहे? तोटा झाला जनतेचा, तालुक्याचा, आपल्या रँकचा. लागोपाठ सलग जर समजा तुम्ही मला 3दा निवडून दिला असतं तर आता शपथ कुठे घेतली असते मी? कोणती घेतली असते? एवढं सांगायचं तुम्ही माझं. आता इथून पुढे तरी जेवढ्या निवडणूक येतील कुणाचंच ऐकू नका. जिल्हा परिषद आलं आलं ऐकायचं कुणाचं? माझं ऐका येण्याचं. म्हणजे मग तिथून जो काही पैसा आणेल, जनरेट करेल, तो कुणाला मिळणार? खानापूरला मिळेल ना, स्मशानभूमी होईल ना. तुम्ही सांगितले सगळे रस्ते चकाचक. मला आपल्याला विनंती करायची आहे, एकदा एक लाईन एक चेन मध्ये सगळा तालुका 100% माझ्या हातामध्ये द्या. सगळ्या जिल्हा परिषद निवडून द्या, पंचायत समितीचा सभापती ताब्यात द्या, तुमचे नगरपालिका नगराध्यक्ष सगळे नगरसेवक ताब्यात द्या. मी सांगतो तुम्हाला, नुसता महाराष्ट्रात नाही, भारतातला सगळ्यात चांगला आणि मॉडेल तालुका जर कुठला होईल तर तो माझा junnar, किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी. मी झोपलो ना, माझ्या झोपेमध्ये माझ्यामध्ये असं कधी माझं ते काय म्हणत त्याला, ते कुठला पिक्चर तो, हा पुष्पा येत नाही माझ्या डोक्यात येतं छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ, त्यांचा इतिहास माझ्या डोक्यात ते येतं, माझ्या डोळ्यासमोर येतो संपूर्ण तालुका. वडदच्या बाबतीत तीर्थक्षेत्र, दाभोलकरचं तीर्थक्षेत्र हे मी कसं करेल? मी माझ्या गावातले प्रत्येक गावात जाणारे रस्ते मी कसे करेल? छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा मी कसा करेल? ही स्वप्न मला पडतात. चांगली का वाईट आहे? आणि तुम्हाला कुठली स्वप्न पडतात? झुकेगा नाही साला. सगळे हिरो हिरोईन पिक्चर. मला नाही असे कधी स्वप्न पडत. मला स्वप्न पडतात हे माझ्यापेक्षा पुढं कोण गेलंय. संगमनेर गेलाय, शिर्डी मतदारसंघ गेलाय, बारामती मतदारसंघ गेलाय. या सगळ्यांना उदाहरण देऊ तुम्हाला. समजा तुम्हाला विचारतो महिला भगिनींना, 5 मिनिटं घेतो, जास्त बोलत नाही. मला माहिती आहे तुम्हाला उशीर झालाय, मला उशीर झालाय.
तुम्ही मुलाला जन्माला घालता, तो जेव्हा वयामध्ये मुलगा येतो, तुमच्या बोटाला धरतो, शाळेत जाता तुम्ही त्याला घेऊन नर्सरीला, केजीला, आणि वर्गात नेऊन आपल्या मुलाला बसवता, मुलीला बसवता. त्या वर्गात त्या मुलाला बसवता आणि पाठीमागे येता घरी, तेव्हा तुमच्या मनात काय विचार चालू असतो? माझं बाळ, माझं सोनू, माझा सोन्या हा त्या वर्गामध्ये कितवा नंबर घेतला पाहिजे आणि कितवा कितवा आला पाहिजे. आता नंबर तर एकच असतो पहिला, का हो ताई? नंबर तर एकच असतो ना पहिला, तर एकच नंबर आहे. पण तुमच्या सगळ्या महिला भगिनींना काय वाटतं, माझं बाळ कितवा पाहिजे वर्गात? पहिला वाटतं ना. 288 आमदार आहे, किल्ले शिवनेरीचा मी आमदार आहे. मला काय वाटतं, माझा तालुका कितवा पाहिजे महाराष्ट्रात? पहिला पाहिजे ना. मग 622 मतदान द्या इथून पुढं आताच्या आता. हा स्पर्धाच नका ठेवू. या स्पर्धेमुळे झाले काय माहिती काय, लय आमदार तयार झाले हो मागच्या वेळेला. ते काय आले, खासदारांना 52,000 मताचा लीड मिळाल्यामुळं असं वाटलं आता संधी आपल्या सर्वांना. जो उठायचा तो रातोरात झोपेत आमदार व्हायचा, झोपेत आमदार. उद्या मी आमदार, फक्त पैशाच्या बॅग आणायच्या, हे घ्या आणि करा मला आमदार. मग दशकेला कोण जाणार, मैतीला कोण जाणार, ज्याचं जळीत झालंय त्याच्या कुटुंबाचे डोळे कोण पुसणार? हे आमच्या पिंपळगावला एका कुटुंब जळलंय, तुम्हाला माहिती आहे? पिंपळगावला, पिंपळगाव वाणेमाळाकडे कोण गेलो हो तिकडे? नाही, खांडगे, खांडगे नाही बाळा. कोण गेलं त्यांच्याकडे? काय दिलं माहिती आहे ते जाऊन? काय 65,000 मोजले रोकड कॅश आणि गाय दिली, त्याला दुभती गाय दिली. दुसऱ्या दिवशीपासून 20 लिटर दूध देत. किती? 20 लिटर दुधाचे पैसे कुणाला मिळायचे? त्या बिचाऱ्या गरिबांना. विसरेल का मला आयुष्यभर? ज्या वेळेला प्रसंग असेल त्यावेळेला माणूस तयार पाहिजे, तर ती तुमची आमदारकी. माणूस हॉस्पिटलला आहे, ऑपरेशन करायचंय, 4 दिवस ऑपरेशन होत नाही, खिशात पैसा नाही, आणि ज्याला आमदार व्हायचंय तो फोन घेत नाही. काय करायचं गरिबांनी? काय करायचं माणसाचं? पण खिशात पैसा नाही आणि हॉस्पिटलला ऍडमिट झालाय, फोन केलाय आणि तुम्ही फोन उचललाय आमदार शरद सोनवणे, शरद दादा बोलतोय, दादा मला अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचंय, खिशात पैसा नाही, 60,000 बिल सांगितलं डॉक्टरकडं, काय करता येईल का? डॉक्टरांना फोन दे. थोडे किती पैसे? दादा माझ्याकडे 10,000 आहे. डॉक्टर 10,000 मध्ये ऑपरेशन करा, शरद सोनवणे बोलतोय, 10,000 ऑपरेशन झालं, पेशंट घरी. तुम्हाला कसा आमदार पाहिजे? माझी भूमिका स्पष्ट आहे. या तालुक्याची विकास कामाची जबाबदारी माझ्या खांद्यावर आलेली आहे.